काय बोल
धनंजय बाळकृष्ण पाटमासे
तू कोणाचा एजंट आहेस
अं, सर अं, ShivajiraoAdhalraoPatil त्यांच्या
आढळराव पाटील सर
हे आज कसा घेऊन आलास
सर मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
मस्त दाखवून यायचं होतं.
अरे पण हे आतमध्ये कसं काय तुम्ही काय चेक केलं सर
तुला कोणी बाहेर दाखवलं हो, बाहेर हो रे. फालतू लोकांचा बाहेर हो.
तुम्ही चेक कसं काय केलं चेक कसं काय काय नाही केलं तुम्ही चेक केलं
साहेब तुम्ही काय केलं? साहेब साहेबांची साहेबांची जॉब विचारा साहेबांना विचारा बरं.
बरं तुम्ही का नाही चेक केलं सर चेक जर आतमध्ये तो घेऊन आला
या साहेबा पोलीस ऑफिसर कोण येतं पोलीस ऑफिसर कोण येत तुम्ही हे माणूस आला कसा तुम्ही काय चेक केलं तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल घेऊन आणून दिला नाही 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 सर मला एक सांगा तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत घेऊन आलाय
काय चेक केलं साहेब साहेबांचा व्हिडिओ घ्या हे माणसं म्हणजे तुम्ही तुम्ही काय आतमध्ये तुमचे परिणाम चालू ना म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच रुपये घेतली असणार आहे.
म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं असेल बरं या गोष्टीचं सांगा ना तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना
शंभर टक्के. हा? काय झालं तुमचं या गोष्टी साहेब व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करायचा पोलीस स्टेशन कलेक्टरला व्हिडिओ पाठवा कलेक्टरला व्हिडिओ दोन मिनिटामध्ये गेला पाहिजे साहेब तुमचं नाव काय पोलीस ऑफिसरचं नाव घ्या ह्यांचं बूथ ऑफिसरचं नाव घ्या जदर हातामध्ये दर हातामध्ये साहेबांचं नाव विचारा पोलीस ऑफिसरचं
नाही कमी कलेक्टर कलेक्टरला फोन करा मग तुम्ही बरं काही करताय का मला सांगा बरं साहेब मला सांगा तुम्ही. त्यांनी का मला काय म्हणायचं आज नाही साहेब, मी मी कोण आहे प्रतिनिधी मी कुठं काय लावून आलो का सांगा. मी काय आलो का मी काय म्हटलं का आमचं ते नाही आहे, नाही आहे. मग तुम्ही या गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तो तिथं म्हणजे हे बाहेर तुम्हाला दिसलं,
हो साहेब तुमचं नाव काय सांगा नाव सांगा पोलीस ऑफिसर नाव सांगा नाही नाही तुमचं नाव काय साहेब इथं आलं कसं आतमध्ये सा- साहेबांचं नाव विचारा
नाही त्याला तुम्ही तुमचा वरचा अधिकारी कोण त्याला बोलून घ्या बोलून घ्या तुम्ही त्याला कोण आहे ते.
म्हणजे काय चेक करता तुम्ही चेक काय करता काय काय आता दाखवा दाखवा उचलून दाखव हे काय हे काय आहे? ही काय साहेब ही काय बघा ना काय आहे? मॅडम ही काय मला सांगा ही काय आहे? तो हळूच आवाजामध्ये
मला ते डॉक्युमेंट हवे
अहो डॉक्युमेंट पण हे कोणतं मॅडम हे आथरायचं आहे ना.
ही काय आहे? ही काय आहे? हे असं हे असं तुम्ही काय चेक केलं ते आता जास्त सांगा काय चेक केलं तुम्ही
तुम्ही सांगा तुम्ही आथराय सांगा हे आथरायचं असतं तर आम्ही बोलत तुम्ही सांगा मला आथरायचं नाही अं, मॅडम हे आढळराव पाटलाचं हे आथरायचं आहे का बुकमध्ये
चेक काय केलं का भूतावर आलं निर्माण झालं की प्रत्येकाला तुम्ही दाखवायचं म्हणजे इथं आज ऑफिसमध्ये या गोष्टी चालू तुम्ही आता तुम्ही बाहेर काय करत असता
नाही तसं प्रचार वगैरे तो ते अजिबातच नाही झालेला नाही
नाही, नाही,
साहेब इथं कागदांतरी ते घेऊन आला.
कुठलंही नाव नाव पण
साहेबा साहेबांचं नाव घ्या आणि कलेक्टर ऑफिस दोन
तो आहे ना
नाही कुठलंही नाव घेत.
मिनिटामध्ये कॉलिंग पाठवतो तुम्ही
हा तुम्ही.